नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत आहे. मित्रांनो, आडसाली ऊसाची लागण आहे. आडसाली म्हणण्यापेक्षा थोडंसं लेट झालेलं आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरच्या ऑक्टोबर एंडिंगलाच लागण केलेली आहे. पाहू शकताय तण आहे, जवळजवळ दीड महिने झालेला आहे. हराळी लवाळा आहे, बारीक तण आहे. तर आम्ही फवारा कुठला मारतोय बघा, डायरेक्स म्हणजे ड्युरॉन घटक आहे, ऐंशी पर्सेंट डब्ल्यू पी हर्बिसाईड आहे, टू फोर डी आणि मॅट्री. ह्याचं बॅरलला मित्रांनो प्रमाण आहे, तुम्हाला दाखवतो तण कसं आहे. इकडची बाजू मारून झालेली आहे बघा, जळलेलं आहे गवत. हराळीसुद्धा पूर्ण जळते. आम्ही बॅरलला चार पुडे मॅट्री, एक लिटर टू फोर डी आणि अर्धा किलो डायरेक्स असं प्रमाण मारतो. आता मी तुम्हाला हे मारल्या मा आता उगवलेलं दाखवले मारलेलं, आता मी तुम्हाला नंतर जळते किती प्रमाणात जळते त्याचं पण दाखवतो. बघून घ्या, ऊस चांगल्या पद्धतीने शहाऐंशी झिरो बत्तीस लवाळा आहे. उन्हामुळे जास्त दिसून येत नाही, पण मध्य मध्य भागात लवाळा जास्त आहे. लवाळा, हराळी इतर पूर्णच्या पूर्ण जळून जाते. दुसरं कुठलं त्रिशूक वगैरे मारायची गरज नाही माझ्या मतानुसार, हे माझं मत आहे. काल मारलेलं आहे, जळायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता तुम्ही लवाळा हे पूर्ण भरलेले सर आहे, ते पूर्णच्या पूर्ण जळून जाते. साडेतीन एकरचा प्लॉट आहे. पुन्हा एकदा औषध सांगतो, टू फोर डी दोनशे लिटर पाण्याला एक लिटर, मॅट्री ब्युजी ते चार पुड्या वापरायच्या. इकडे जरा तण कमी आहे, आणि अर्धा किलो डायरेक्स म्हणजे ड्युरॉन घटक असणार. पाहू शकता तुम्ही, हे बांधाचे, पण ही सुद्धा पूर्णपणे जळून जाईल दोन चार दिवसात. थोडंसं जळायला वेळ लागते हराळी लवाळा, पण हे औषधानं जळून जाते. माझ्या मतानुसार त्रिशूक, तमर वगैरे किंवा टेंजर हे मारण्यापेक्षा हे औषध महाग आहेत. हे औषध थोडंसं स्वस्त पडते, हजार बाराशेपर्यंत बॅरल जातो आहे. तर हे मारलेलं कधी पण चांगलं, असं एक माझं मत आहे. मी तर नेहमी हे मारत असते, म्हणून शेतकरी बांधवांच्या माहितीसाठी मी आज तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. मित्रांनो, व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि इतरही शेतकरी बांधवांना पाठवून द्या. धन्यवाद.